पलूस तालुक्यातील सुर्यगाव येथील श्री काळंबादेवी यात्रा उत्साहात साजरी, हजारो भाविकांनी घेतलं दर्शन. पलूस तालुक्यातील सुर्यगाव येथील प्रसिद्ध ग्रामदैवत श्री काळंबादेवीची यात्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. सुर्यगावात प्रतिवर्षी मराठी नववर्षाच्या पहिल्या दिवशी परंपरागत वीर खेळ खेळला जातो. ग्रामस्थ वीरदेवता आणि श्री काळंबादेवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. पाल यात्रे दिवशी देवीला नवस बोललेले भाविक आपला नवस पूर्ण करतात. पाल यात्रेनंतर यात्रेचा मुख्य दिवस असतो आणि या दिवशी या दिवसभर महिला पुरुष मंदिरात देवीचं दर्शन घेतात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात, आपल्या वाहनांसमोर मंदिरासमोर पूजन करतात. रात्रीच्या सुमारास देवीची परडी निघते. मंदिरातून कृष्णा नदीत परडी सोडली जाते. यावेळी हजारो भाविक उपस्थित असतात. नयनरम्य फटाक्यांच्या आतिषबाजीत परडी सोडल्यानंतर काही वेळात मंदिरातून देवीची पालखी निघते. रात्रभर पालखी नगर प्रदक्षिणा घालते. यावेळी ढोल तासे आणि सनई पारंपरिक वाद्यांचा गजर चालू असतो. संपूर्ण रात्रभर गाव आणि भाविक जागे असतात. रात्रभर फिरून पालखी पहाटेच्या सुमारास मंदिराजवळ येते आणि मंदिराला पालखीसह धावत 5 प्रदक्षिणा घालण्याची परंपरा आहे. हा पहाटेचा पालखी प्रदक्षिणा घालण्याचा प्रसंग पाहण्यासाठी परिसरातील अनेक नागरिक उपस्थित राहिलेले असतात. प्रदक्षिणा घातल्यानंतर देवीचे मुखवटे परत मंदिरात ठेवले जातात. तिसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास सासनकाठ्या बाहेर पडतात. सासनकाठ्या पारंपरिक वाद्यांच्या गजरात देवीचे मुखवटे परत मूळस्थानी ठेवले जातात. यावेळी तरुण भाविक गुलालाची उधळण करत नृत्य करत आनंद साजरा करतात आणि यात्रेची सांगता होते. Bureau report, SBN Marathi, Palus.